हा जो मार्केटमध्ये फॉल आलेला आहे ह्याच्यामध्ये बाईंग करायचं का? मार्केटचे बाय झोनचे लेवल्स एक्झॅक्टली काय आहेत? ऑलराईट. आणि प्रिव्हियसली मी माझी जे टेक्निकल अनालिसिस केलेली होती ओव्हरऑल निफ्टीवरती, त्याच्या बाबतीतलं जे बाकी जे होतं ते कसं झालेलं आहे ओव्हरऑल आणि त्याच्या बेसिसवरती मी काय करतोय हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर कुठेही आवडत असेल तर लाईक तर कराच, जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. चोवीस तास वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकवर क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होते. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि बघूया की ओव्हरऑल निफ्टीमध्ये झालं काय. सो निफ्टीचा highest point to lowest point जर पाहायला गेलो, ऑलराईट, पटकन मी इकडे हे सेगमेंट घेतो. हायेस्ट पॉईंट ते लोएस्ट पॉईंट बघायला गेलो, आजच्या तारखे मार्केटमध्ये हे परफेक्ट जर आपण बघायला गेलो किती करेक्शन आहे, जवळजवळ एक अकरा टक्क्याचं करेक्शन हायेस्ट पॉईंट पासून लोएस्ट पॉईंट पर्यंत आलेलं आहे. इलेव्हन पर्सेंटचं करेक्शन मार्केटमध्ये हायेस्ट पॉईंट पासून लोएस्ट पॉईंट पर्यंत आलेलं आहे. बरेचसे लोकांचं म्हणणं अरे मार्केट तुटणार आहे, अजून वीस हजारला मार्केट जाणार आहे, अठरा हजारला मार्केट जाणार आहे, बावीस हजारला मार्केट जाणार, बरेच लोक आता बोलायला लागलेले आहेत. लोक तर एवढं पण म्हणतात की माझं सगळं मी विकून मार्केटमधून बाहेर पडायला रेडी आहे. ओके, अशा वेळी जेव्हा कमेंट जेव्हा मार्केटमध्ये येतात तर समजायचं की मार्केटचा बॉटम जो आहे ना कुठेतरी जवळपास आहे. कारण सगळीकडे जेव्हा भीती असते, लोक माल कचऱ्यासारखा फेकतात आणि जेव्हा specially last leg of the रॅलीमध्ये डाऊनफॉलमध्ये जर मोठ्या मोठ्या कॅन्डल्स बनत असतील तर समजायचं की मोठ्या मोठ्या लोकांचे मार्जिन ट्रिगर होतात आहे, स्टॉप लॉसेस ट्रिगर होतात आणि जे वीकर हँड जे आहेत ते मार्केटमध्ये बाहेर सोडून पडून स्ट्रॉंगर हँड जे आहेत ते मार्केटमध्ये एंट्री करत आहेत. सो निफ्टीवरती आपण काय मी काय बोललेलो होतो तुम्हाला की काही दोन आठवड्यापूर्वी किंवा तीन आठवड्यापूर्वी मी डिस्कस केलेलो होतो तुमच्याबरोबर आपल्या चॅनलवरती की मार्केटवरती एक सर्वात भयानक पॅटर्न बनतोय, तो म्हणजे हा हेड अँड शोल्डर किंवा भूत पॅटर्न ज्याला म्हणतो, हेड अँड शोल्डर पॅटर्न बनतोय. आणि मी या पॅटर्नचं आयडेंटिफिकेशन समवेअर मी या कॅन्डलवरती केलेलं होतं. ओके, या कॅन्डलवरती मी व्हिडिओ बनवलेला होता, तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओ जाऊन बघू शकता. मी व्हिडिओच्या एंडला पण मी तुम्हाला हा तोच व्हिडिओ कनेक्ट करून देईन. आणि फायनली जेव्हा हेड अँड शोल्डर पॅटर्नचं ऍक्टिव्हेशन कधी झालं की ऍक्टिव्हेशन झालं जेव्हा ही त्याची नेकलाईन जी आहे, जी मानगुट जी आहे, ती समवेअर या लेवलला तुटली आणि मार्केट खालच्या दिशेने यायला लागलं. आता हेड अँड शोल्डरचं हेड अँड शोल्डर प्रमाणे टार्गेट्स काय बनतात मार्केटचे जर आपल्याला बघायचं असेल तर मार्केटचा जो हेड जो आहे, इन this केस इकडनं हेड जो लोएस्ट पॉईंट जो आहे, ऑलराईट, हेच मी बॉक्स जो आहे ह्याला मी मूव्ह करतो आणि समवेअर इकडे ह्याला खाली प्लेस करतो, तर मला समजतंय की समवेअर हेड अँड शोल्डरचं कन्फर्मेशन हे जवळजवळ ह्या झोनमध्ये येणार आहे. ओके, समवेअर ह्या झोनमध्ये येणार आहे. ओके, आणि वरच्या साईडला मी बोललेलो होतो की टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजची जी लाईन आहे ना, ही टू हंड्रेड सिम्पल निळी जी लाईन दिसते, टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजची लाईन समवेअर ह्या झोनमध्ये जेव्हा मार्केट येईल ना तेव्हा मार्केट हे परफेक्ट डीप बाईंग अपॉर्च्युनिटी माझ्यासाठी आहे. परफेक्ट डिमांड झोनमध्ये मार्केट येऊन पोहोचलेलं आहे, जिकडे मोठी लोक ज्यांच्याकडे करोडोंनी करोड रुपये आहेत ते लोक मार्केटमध्ये पैसे लावणार. म्युच्युअल फंडच्या मार्फत लावतील, स्वतःचे पोर्टफोलिओ मार्फत लावतील, पीएमएस स्कीम मार्फत लावतील किंवा ए I F जे पण जेवढे पण इन्व्हेस्टमेंट रूट्स आहेत त्याच्या मार्फत लोक लावायला सुरू करणार आहेत. ओके, आणि महत्वाचं म्हणजे एक अजून एक इंटरेस्टिंग पॅटर्न इकडे मला दिसतोय. ओके, अजून एक इंटरेस्टिंग पॅटर्न दिसतोय. तर हे पण आपण जर आपण भाकीत करायचा प्रयत्न करूया, जसं आपलं भूत पॅटर्न जो होता ह्याचा हाय भूतचा ऑपोजिट कोण म्हणू शकतो आपण माहिती नाही, पण इन्व्हर्स भूत आपण म्हणूया. इन्व्हर्स हेड अँड शोल्डर पॅटर्नचं काइंड ऑफ फॉर्मेशन इकडे सुरू झालेलं आहे. सो इकडे जर म्हणू शकतो हा असा आहे, इकडे असं वर गेलेलं आहे, इकडे भूताचं डोकं बनतंय, उलट लटकलंय, वेताळ फॉर्मेशन ऍक्च्युली आपण बोलू शकतो. वेताळ उलट लटकतो ना, सो वेताळ पॅटर्नची फॉर्मेशन एखाद्या दिवस बनते आणि जिकडे असं वाटतं की समजा समजा की मार्केट ह्या झोनमध्ये कन्सॉलिडेट झालं आणि काही कारणाने मार्केटने वर रिव्हर्सल दिला, रिव्हर्सल येऊन परत मार्केटने परत खालच्या बाजूने अशी कॅन्डल्स बनल्या आणि समजा परत हे समजा इकडनं हा शोल्डर जर बनला तर आपण म्हणू शकतो kind of inverse head and shoulder पॅटर्नची formation किंवा वेताळ पॅटर्नची फॉर्मेशन सुरू एखाद्यास होऊ शकते. अजून कन्फर्म झालं नाही पण एखाद्या आपण होऊ शकते, ते आपण बघूया. तर जर मार्केटमध्ये इकडनं रिव्हर्सल आलं तर आपल्याला कन्फर्मेशन ती भेटायला चालू होईल आणि असं काही बनलं तर आपण म्हणू शकतो वेताळ पॅटर्न फॉर्मेशन आहे. आणि inverse head and shoulder pattern he again एक बॉटमिंग आउट पॅटर्न फॉर्मेशन आहे. आणि जर बॉटमिंग आउट पॅटर्न फॉर्मेशन ती पण एका डिमांड झोनमध्ये जर बनत असेल तर ह्याच्यापेक्षा बेस्ट डिप बाईंग अपॉर्च्युनिटी काय बनू शकत नाही मार्केटमध्ये. ऑलराईट, आता फर्दर मी काय करतो हे डिस्कस करायच्या आधी निफ्टी ही काय एंड लाईन असं नाही आहे, मार्केट ह्याच्यापेक्षा बेकार पडू शकतो नाही असं नाही, पण आपल्याला जर मार्केटमध्ये आपण रेग्युलर बेसिसवर पैसा लावतोय तर हा one of the major level आहे जिकडे मी कंटिन्युअसली पैसा मार्केटमध्ये काही नोव्हेंबर महिन्यामध्ये लावलेला आहे, जो माझ्या मी चार्टमध्ये पण तुम्हाला दाखवून देतो. हे माझी अकाउंट व्हॅल्यूचं चार्ट आहे सो फार. सो सप्टेंबर महिन्यामध्ये ओव्हरऑल सात लाख सात साडेसात लाख रुपये अकाउंटमध्ये होते. ऑक्टोबरमध्ये पण थोडेसेच होते, एक बारा लाख रुपये, एक मे बी अजून एक चार तीन तीन एक चार एक लाख रुपये लावलेले होते अप्रॉक्सिमेटली. पण हे नोव्हेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलात चौदा लाखापासून मी अकाउंट व्हॅल्यूला पळत पळत पण एकोणतीस लाख रुपयाला गेलो, म्हणजे ऑलमोस्ट पंधरा लाख रुपयाची सिप, पंधरा लाख रुपयाची ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट मी मार्केटमध्ये केलेली आहे या पर्टिक्युलर निफ्टीच्या खालच्या ह्या नोव्हेंबर महिन्याच्या लेवल्समध्ये. आणि मार्केटचा माझा पर्सनल पोर्टफोलिओ ऍक्च्युली हायेस्ट पॉईंटवरती आणून पोहोचलेला आहे. आणि आजच्या दिवसा पण आजच्या दिवशी पण मी ऍक्च्युली बाईंग केलेले आहे, दोन लाख रुपयाचे जवळजवळ शेअर्स मी बाय केलेले आहेत, मेनली अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीजमध्ये. सो जर मला जर विचारलं महेश ह्या लेवलला जर मला शेअर जर बाय करायचे असेल कुठले, तर मी शेअरचं नाव सांगू शकत नाही, पण सेक्टर वाईज जर मी बोलायचं गेलो तर सेक्टर लेवलवरती मला आवडतोय सध्या काय म्हणतात ते फायनान्स सेक्टरचे चांगले शेअर्स आहेत. ऑलराईट, नंतर बघायला गेलो सिमेंट सेक्टर मधले चांगले शेअर्स आहेत, पेंट सेक्टरचा स्टॉक पूर्ण आपटलेले शेअर्स आहेत, नंतर परत ऑइल अँड गॅस सेक्टरमधले काही महत्वाचे अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीज आहे, इव्हन टेक्नॉलॉजी सेक्टरमधले पण काही चांगले कंपनीज आहेत. सो तसं बघायला सिम्पल भाषेत बघायला गेलो मार्केटचे जे top ten, top fifteen, top twenty company जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या हिशोबाने आहेत त्या शेअर्समध्ये मी मार्केटमध्ये कंटिन्युअस लेवलमध्ये सिप मारत चाललेलो आहे आणि माझी एव्हरेजिंग डाऊनवर्ड एव्हरेजिंग करत हेल्दीली माझं पोर्टफोलिओ रेडी आहे. जेव्हा पण बाउन्स बॅक होईल माझा पोर्टफोलिओ नवीन उच्चांक तर मारणारच आहे with respect to account value.
सो ओव्हरऑल ह्याच्यावरनं तुम्हाला काय मला एक्सप्लेन करायचं आहे की मार्केटमध्ये प्रत्येक लेवलवरती आपल्याकडे पैसा लावायला असणं गरजेचं आहे. ओके, समजा इकडनं हे काही कारणाने हे इन्व्हर्स हेड अँड शोल्डर नाही झाला आणि मार्केट जर हे लेवल पण तोडून जर खालच्या दिशेने गेलं, ते खूप डिफिकल्ट सध्या वाटतंय, पण समजा काही कारणाने गेलं तर खालचे लेवल जेव्हा ओपन होतील ते कुठले लेवल आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया, पण त्या जेव्हा होतील तेव्हा आपण बघूया. सध्या मला डिस्कस करायचं नाही कारण मी सध्या तर टोटली बुलिश आहे. वाटतंय की व्हेरी लाईकली हा एक डिमांड झोन बनलेला आहे जिकडे माझी ह्या महिन्याची सिप तर फुल्ली एक्झॉस्टेड आहे. टोटली मी लेव्हरेज घेऊन फुल बसलेलो आहे या लेवलला, टोटली आजच्या दिवशी पण बरंच लेव्हरेज घेऊन बसलेलो आहे. पॉईंट काय सांगतोय की प्रत्येक निफ्टीची अनालिसिस जर आपल्याला व्यवस्थितपणे आपण केली ना तर मार्केटला आपण इझिली आपण अंडरस्टँड करायचा प्रयत्न, इझिली म्हणायला डिफिकल्ट आहे पण मार्केटमध्ये आपण प्रॉपरली पैसा मॅनेज करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ऑलराईट, मार्केट डिमांड झोनमध्ये आहे, परफेक्ट डिमांड झोनमध्ये आहे, पॅनिक होण्याची गरज नाही आहे, कारण ओव्हरऑल आज निफ्टी तेवीस हजारला आहे. मला तर वाटतं आपण मरेपर्यंत निफ्टी एक लाखाच्या वरती पण जाऊ शकतो, काय सांगता येत नाही. सो आजची बाईंग आजच्या शॉर्टकट टाइम वरती बघू नका. स्विंग ट्रेडर बना, मोठे इन्व्हेस्टर बना, मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये सिप करा आणि झोपून जावा. पैसा जो गरज नसेल तो पैसा लावा, तर अजिबात भीती लागणार नाही, भीती वाटणार नाहीये. अठ्ठावीस एकोणतीस लाख रुपयाचा पोर्टफोलिओ मी घेऊन बसलोय, मला भीती दिसते का तुम्हाला? नाही ना. सो बिंदास, काय टेन्शन घेऊ नका, एन्जॉय करा. मी पण आहे तुमच्याबरोबर मार्केटमध्ये. मार्केट खाली गेलं तर माझाही पोर्टफोलिओ तेवढाच लाल होईल. सो काही टेन्शन घ्यायची गरज नाही, बिंदास. मी आहे महेश पाटील. जाता परत एकदा, ज्याला पण माझ्याकडनं शेअर मार्केट पेड फॉर्मॅटमध्ये शिकायचं असेल, आपले क्लासरूम सेशन्स आहेत, तीन दिवसाचे क्लासरूम मुंबईमध्ये असतात. येणारी बॅच नोव्हेंबरमध्ये आहे. शिकायचं असेल तर WhatsApp करायचं आहे eight four five two nine three five two five two वरती क्लासरूम हा शब्द. ओके, नीटपणे जर शिकायचं असेल, नॉलेज क्लासरूम आणि वेबिनार सिरीजमध्ये काही फरक नाही, हे तुम्हाला सांगतो. पहिले वेबिनार सिरीजच करा, पण क्लासरूममध्ये एवढंच एक्स्ट्रा आहे की तुम्ही माझ्यासमोर बसून त्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.